Akola जिल्हा मूकबधीर मित्रमंडळाच्या वतीनं कृषी विद्यापीठाच्या मैदानात संपन्न झालेल्या 2 दिवसीय विदर्भस्तरीय मूकबधीर क्रिकेट स्पर्धेत नागपूरची टीम विजेती ठरली, तर उपविजेती टीम ही चंद्रपूरची चमू ठरली.
या स्पर्धेत विदर्भातील विविध जिल्ह्यातील तब्बल 12 क्रिकेट संघ सहभागी झाले होते. रविवारी उपांत्य फेरीतील सामना akola विरुद्ध चंद्रपूर असा रंगला. त्यात चंद्रपूर संघ विजयी ठरला, तर दुसरा सामना लोणार विरुद्ध nagpur असा झाला. त्यात नागपूरची टीम विजयी ठरली. मात्र nagpur आणि चंद्रपूर संघादरम्यान झालेल्या अंतिम लढतीत सर्वप्रथम चंद्रपूर संघानं नाणेफेक जिंकून गोलंदाजी पत्करली. मात्र त्यांचा हा निर्णय चुकीचा ठरला. nagpur संघानं आपले 3 गडी गमावत उत्कृष्ट फलंदाजी करत 8 षटकात 108 धावांचा डोंगर उभा केला. त्याला प्रत्युत्तर देत चंद्रपूर संघानं धावांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला. आपले 5 गडी गमावत मात्र निर्धारित षटकात धावा न काढता आल्यामुळं 19 धावांनी चंद्रपूर संघाला हार पत्करावी लागली. या 2 दिवसीय क्रिकेट स्पर्धेत बेस्ट गोलंदाज म्हणून लोणारचा सचिन हा खेळाडू ठरला. त्याने 81 बळी नोंदवून एक प्रकारे विक्रमच केला. तर चंद्रपूरचा निखिल हा उत्कृष्ट फलंदाज ठरला. त्यांना स्पर्धेत एकूण 147 धावा काढल्या. विजेत्या nagpur संघाला चषक आणि 41,000 रुपये रोख रक्कम पारितोषिक देण्यात आलं. तर उपविजेत्या चंद्रपूर संघाला 31,000 रुपये रोख तसंच शील्ड प्रदान करण्यात आलं. akola जिल्हा मूकबधीर मित्र मंडळाच्या वतीनं स्थानिक कृषी विद्यापीठाच्या मैदानात या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
सेकंड डेच्या टुर्नामेंटमध्ये nagpur जे एकही टीम मॅच नाही हरलेली आहे, ती फर्स्ट रनर ठरलेली आहे. Team Nagpur first runner up Vidharbha level tennis tournament Akola.